नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच पल्लवीच्या किचनमध्ये. तर आज आपण लाल मिरची व प्रमाणासह काळा मसाला बनवणार आहोत. तर आज मी आठ किलो मिरचीचं प्रमाण सांगत आहे. तर ही आपण चपाटा घेतलेली आहे तीन किलो, तीन किलो लवंगी घेतलेली आहे, एक किलो काश्मीरी आणि एक किलो रसगुल्ला घेतलेले आहे. तर त्याच्या आपण देठं काढून घेणार आहोत. आता मी तुम्हाला मसाल्याचं प्रमाण दाखवत आहे. तर आपल्याला एक किलो मसाला करायचा आहे, त्यासाठी मी खानदेशी मसाला एक किलो घेतलेला आहे. ते अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहे. त्याच्यासाठी मी ही चपाटा मिरची एक किलो घेतलेली आहे, लवंगी मिरची एक किलो घेतलेली आहे, रसगुल्ला मिरची अर्धा किलो घेतलेली आहे आणि काश्मीरी मिरची अर्धा किलो घेतलेली आहे. किलो धने घेतलेले आहेत आणि एक किलो खोबरं घेतलेलं आहे. एक किलो मसाल्याच्या पॅकेटमध्ये हा एवढा आपला मसाला निघालेला आहे. हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरतून आपल्याला धने आणि खोबरं लागणार आहे. तयार आहे आपली लाल मिरची आणि मसाला. तर हा व्हिडिओ आपण डबल बनवला कारण बऱ्याच जणांनी मला प्रमाण विचारलं होतं, तर प्रमाण सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी डबल टाकते आहे.